मित्रांनो, लक्ष्मीच्या पावलाने ही मालिका आपल्या सर्वांना खूप आवडते. चला मग या मालिकेची अपडेट बघूया. पण त्याआधी तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर इकडे सर्वच जण मीटिंगसाठी बसलेले असतात. अद्वैत मात्र त्याच्या स्टाफवर खूपच ओरडत असतो आणि बोलत असतो, मला कोणतेही कारणं नको आहेत. तर अद्वैत म्हणत असतो, मला कोणतेही कारणं देऊ नका, मला कुठलंही कारणं ऐकायचे नाही आहेत, विक्री होत नाही, चांदेकर ज्वेलर्स हा एक ब्रँड आहे, त्यामुळे मला कुठलीही कारणं नको आहेत आणि डिझाईन जशी आहे तशाच प्रकारे त्याची आणि दागिन्याच्या क्वालिटीप्रमाणेच त्याची किंमत असणार, असं अद्वैत त्यांच्या स्टाफला सांगत असतो. स्टाफलाही सर्व पटत असतं. तर लगेच कलाही मधी बोलते आणि म्हणत असते, मला वाट कुठलीही तडजोड न करता आपण चांदेकर ज्वेलर्सचा दागिना 1 ग्रामपासून जर बनवायला सुरुवात केली तर, असं कलाचं म्हणणं असतं. तर आबाला मात्र कलाचं बोलणं खूपच आवडलेलं असतं. तर आबा लगेच म्हणत असतात, वा, पुरीचा विचार खरंच योग्य आहे आणि आपण या या निर्णयाला आपण कला आविष्कार असं नाव देऊयात. हे ऐकून सरोजच्या तर पायाखालची जमीनच सरकते. सरोजला मात्र खूपच राग येऊ लागतो आणि इकडे अद्वैतही कला आणि आबाकडे बघतच राहत असतो. तर अद्वैत आणि सरोजचा काय निर्णय असेल हे बघण्यासाठी तुम्ही लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर अद्वैत आणि कला मिळून हे चांदेकर ज्वेलर्स कशा प्रकारे सांभाळतील हे बघणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. पण तुम्ही अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर लगेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर कला आणि अद्वैत मिळून चांदेकर ज्वेलर्समध्ये काम करणार आहेत आणि तुम्हाला ही अपडेट कशी वाटली ते मला आधी कमेंट करून नक्कीच सांगा.